नमस्कार मित्रांनो, Filmy Biography या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेमध्ये 19 डिसेंबरच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. भुवनेश्वरी मुद्दामच नाटक करू लागते आणि तो अधिपती समोर मुद्दाम करते, थांबा थांबवा यांना, ही तुमची बायको आहे म्हणून अक्षरासमोर तर चक्क हातच जोडते. लगेच अक्षरा म्हणते, अहो बाद झालं मॅडम, खूप झालं, आता तरी नको तुमचे कारस्थान बंद करा. तुम्ही किती नाटकी बाई आहात ते सगळं आम्हाला कळतंय बाबा, आणि मला तुमचा चेहरा सगळं समोर आलेला आहे. आता तुम्ही हे तुमचे कारस्थान तुमच्याकडेच ठेवा. अधिपती समोर मुद्दाम हे नाटक करू नका. तुम्हीच अधिपतीचे कान भरवता काय सगळं हे माहीत आहे. लगेच अक्षरा म्हणते अधिपतीला, ह्या मुद्दाम करतायत अधिपती, तुमच्यासमोर हे असं पुढे पुढे वागतायत, किती काळजी आहे आपली असं दाखवतायत, पण तसं काही एक नाहीये. त्यांना तुमची काळजी नाही आणि माझी पण नाही, ही खूप नालायक बाई आहे. लगेच अधिपती म्हणतो, तुम्ही असं काही एक बोलू नका आमच्या आईसाहेबांना. जर का तुम्हाला असं बोलायचं असेल ना तर तुम्ही जा जा लगेच निघून जा इथून. तेव्हा अक्षरा खूप रागात येते. ती रागाने बघते भुवनेश्वरीकडे आणि लगेच अधिपतीला म्हणते, अहो मी तुम्हाला सोडून येथे आले, पण तुम्ही असं वागाल असं मला कधीच वाटलं नव्हतं बरं का. तुम्ही पण ह्या बाईसारखेच वागता. लगेच अक्षरा म्हणते भुवनेश्वरीला, आता तुमचा बदला मी घेणारच, घेणार म्हणजे घेणारच. मी काय करते ते बघा, तुमची उलटी गिनती मोजायला सुरुवात करा, असं सगळं अक्षरा म्हणते भुवनेश्वरीला. तर भुवनेश्वरी एकटक तिच्याकडे पाहते आणि प्रचंड शॉक होऊन बघते, पण ती मनातल्या मनात खूप घाबरलेली असते. असं म्हणून अक्षरा बॅग घेऊन तातडीने निघून जाते. पण चारुहास यांना खूप वाईट वाटते, वाईट असते. आता अक्षरा घर सोडून गेलेली आहे, आता पुढे काय होईल याचंच त्यांना टेन्शन आलेलं असतं. त्यांना असं वाटतं की हे सगळं आता भुवनेश्वरीचंच राज्य चालेल घरामध्ये, आता बिनडोकबाई भुवनेश्वरी असं चुकीचंच वागत राहील. आणि आता अक्षरा पण गेलेली, पण अक्षरा बाहेर जाऊन नवीन प्लॅन करणार आहे. तर प्रेक्षकांनो, तिचा नवीन प्लॅन काय आहे हे पाहण्यासारखंच आहे. हा व्हिडिओ पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी नवीन असाल तर चॅनलवर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून अभिनंदन. धन्यवाद.